नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अगदी मस्त सुटसुटीत मोकळी अशी चिकन दम बिर्याणी. तर ही बिर्याणी करायला खूप सोपी आहे. एकदा ही पद्धत वापरली ना तर नेहमी याच पद्धतीने तुम्ही बिर्याणी बनवाल याची मला खात्री आहे. चला मग सुरुवात करूयात. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. तर कांदे तुम्ही 3 ते 4 या ठिकाणी वापरू शकता. तर त्याला व्यवस्थित थोडंसं हाताने मोकळं करून घ्यायचं आणि हे कांदे आपल्याला छान तेलावर तळून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये तेल छान तापत ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की मग यामध्ये कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवर मस्त असा कांदा जो आहे ना तो तळून घ्यायचा आपल्याला सोनेरी रंगावर. तर इथे बघू शकता कांदा अगदी मस्त असा तळला गेलेला आहे. आता आपण तो व्यवस्थित तेल निथळून काढून घेऊयात. आता इथं मी पाव किलो चिकन घेतलेला आहे. तर आता चिकनला आपण मस्त मॅरिनेट करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दही टाकते त्यामध्ये सुरुवातीला. तर साधारण अर्धी ते पाऊण वाटी दही या ठिकाणी मी वापरलेली आहे. आणि 2 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढून बारीक चिरून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे 2 चमचे. आणि त्यानंतर ना इथे 3 हिरव्या मिरच्या मधनं कट करून घेतलेल्या आहेत आणि अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता यामध्ये आपण सुके मसाले टाकूयात. तर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आहे. तर हे मीठ मी चिकनपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ना यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तर साधारण 2 ते 2.5 चमचे तुम्ही लाल तिखट या ठिकाणी वापरू शकता पाव किलोच्या चिकनसाठी. तर इथं मी 2 ते 2.5 चमचे लाल तिखट वापरलेला आहे. आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा कुठल्याही ब्रँडचा कुठल्याही ब्रँडचा गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला वापरायचा आहे. तर आता इथं मी तळलेला कांदा घेतलेला आहे, तो टाकलेला आहे आणि त्यात अर्धा चमचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आपल्याला यामध्ये. तर अतिशय बेसिक आणि साधे मसाले आहेत जे आपल्या रोजच्या वापरामध्ये घरात असतात. बिर्याणी मसाला देखील शक्यतो असतो. बिर्याणी मसाला नसेल तर गरम मसाला देखील तुम्ही घरातला देखील वापरू शकता किंवा बाहेरचा कुठल्याही ब्रँडचा तुम्ही गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला या ठिकाणी वापरू शकता. आता हे व्यवस्थित मसाले जे आहेत ना ते चिकनला लावून घ्यायचे आहेत, व्यवस्थित मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर आता यामध्ये मी तेल टाकणार आहे. तर इथं कांदा तळलेलं जे तेल होतं ना तर ते तेल उरलं होतं, साधारण अर्धी ते पाऊण वाटी तेल मी या चिकनमध्ये टाकलेलं आहे आणि तेल व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चिकनमध्ये.
आता हे व्यवस्थित छान सगळं मिक्स झालेलं आहे. आता याला झाकण लावून कमीत कमी 4 ते 5 तास आहे ना आपल्याला याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. एवढा वेळ जर नसेल तर तुम्ही 1 ते 1.5 तास देखील याला छान मॅरिनेट करून घेऊ शकता. तर आता इथं तांदूळ घेतलेला आहे, तर बासमती तांदूळ आहे हा, बिर्याणी तांदूळ, आणि जुना आहे हा तांदूळ. बिर्याणीसाठी शक्यतो असा जुना तांदूळ वापरायचा आहे, ज्यामुळे तो खूप छान मोकळा होतो भात आणि चवही छान लागते. तर आता हा आपण भिजत ठेवणार आहोत. तर साधारण चिकन मॅरिनेट होत आलेलं आहे, म्हणजे 4 तास झालेले आहेत. आणि इथे मी अर्धा तास याला तांदूळला भिजत ठेवणार आहे. स्वच्छ मी 2 ते 3 पाण्याने धुवून भरपूर पाणी टाकून हे आता अर्धा तास भिजवायला ठेवायचं आहे आपल्याला. अर्धा तास भिजलेला आहे, बघू शकता छान तांदूळ भिजला आहे मस्त. आता आपण हा शिजायला ठेवूयात. तोपर्यंत तिकडे चिकन पण छान 4 ते 5 तास मॅरिनेट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे तांदळामध्ये. तर इथं मी जेवढं तांदूळ घेतला आहे ना तेवढ्यापुरतंच मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यात पुदिना आणि कोथिंबीरची थोडीशी पानं कट करून टाकायची आहे. 2 तमालपत्र मी मधनं कट करून टाकलेली आहेत. आणि यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर लिंबू पिळल्यामुळे भात आहे ना अगदी मोकळा होतो आणि कलर पण आहे ना त्याचा अगदी पांढरा शुभ्र येतो. त्यामुळे इथे लिंबू जरूर वापरा तुम्ही, लिंबू स्किप करू नका शक्यतो. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा तांदूळ 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. तर तो तांदूळ ओळखायचा कसा शिजलेला आहे 70 ते 80% हे तुम्हाला मी पुढे दाखवेलच. सुरुवातीला याला आता झाकण लावायचं आणि शिजवत ठेवायचं आहे. तर एका बाजूला मी बिर्याणी या पातेल्यामध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी असं एक उंच असं पातेलं घेतलेलं आहे. तोपर्यंत चिकन पाहूया. तर चिकन पण इथे बघू शकता तुम्ही मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे छान. याला मी कमीत कमी 4 ते 5 तास आहे ना मॅरिनेट करत ठेवलं होतं. दुपारी 2 वाजता मी मॅरिनेट करायला ठेवलेलं, तर याची बिर्याणी मी रात्री 8 वाजता बनवलेली आहे. तर एवढा वेळ छान असं मॅरिनेट झालेलं आहे चिकन. आता हे चिकन आपल्याला या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं, कारण सगळ्यात खालचा लेअर जो असणार आहे तो चिकनचा असणार आहे. आणि जास्त वेळ मॅरिनेट केल्यामुळे चिकन अगदी पटकीने शिजतं, त्याला फार वेळ लागत नाही. अगदी 15 ते 20 मिनटात चिकन आपलं शिजून तयार होतं. आता इथं तांदूळ बघूयात. तर इथं कसा शिजलेला आहे ते ओळखायचं कसं हे दाखवते. तर एकच भाताचा दाणा घ्यायचा आहे आणि तो कट करून बघायचा आहे. पटकीने कट झाला ना म्हणजे आपल्याला जसा बिर्याणीला तांदूळ हवा आहे ना तसाच तो शिजलेला आहे. एक दाणा घेतलेला आहे, तो नखाने कट करायचा, लगेचच कट झाला म्हणजे इथे आपलं मस्त परफेक्ट तांदूळ शिजलेला आहे. गॅस लगेच बंद करायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित तांदूळ निथळून आपल्याला या मॅरिनेट केलेल्या चिकनवर आपल्याला भाताचा लेअर करून घ्यायचा आहे.
तर हे व्यवस्थित गरमागरम भात जो आहे तो आपल्याला या चिकनवर टाकायचा आहे आणि लवकर तांदूळ जो आहे तो पाण्यातनं, गरम पाण्यातनं काढायचा आहे, कारण त्याची कुकिंग प्रोसेस गॅस बंद केल्यानंतरनं पण चालू असते, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची आहे. आता सर्व जो भात आहे तो मी चिकनवर काढून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला तूप टाकायचं आहे. साधारण एक 3 ते 4 चमचे तूप लागतं. तर तुपामुळे मस्त चव येते भाताला, त्यामुळे तूप जरूर वापरा. त्यानंतर ना इथे मी पुदिना आणि कोथिंबीरीची पानं घेतलेली आहेत, ती छान बारीक चिरून ती टाकलेली आहेत. तळलेला कांदा टाकायचा आहे. तर जो आपण सुरुवातीला चिकन मॅरिनेट करताना चिकनमध्ये टाकला होता, तर त्यातला थोडासा कांदा मी ठेवला होता, तो आत्ता टाकलेला आहे. तर कांदा टाकून घेतलेला आहे. पुन्हा थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना टाकायचा आहे आणि पुन्हा मी अजून तूप टाकते यावर. त्यानंतर भात शिजवलेलं पाणी मी थोडंसं पाऊण ग्लास काढून ठेवलं होतं साईडला, कारण आपल्याला यात ते वापरायचं आहे यासाठी. तर थोडंसं पाणी मी जे चिकन मॅरिनेट केलेलं भांडं होतं ना त्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित धुवून आहे ना यामध्ये ते पाणी टाकायचं आहे. गरम पाणीच घ्यायचं आहे आपल्याला. जे भात शिजवलेलं गरम पाणी आहे ना तेच पाणी पाऊण ग्लास घेतलेलं आहे मी, त्यातलं अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये वापरणार आहे. तर अर्धा ग्लास पाणी मी टाकून घेतलेलं आहे यामध्ये. त्यानंतर ना थोडंसं केशरचं दूध केलेलं आहे मी. तर एक 3 ते 4 चमचे दुधामध्ये केशर मी भिजत ठेवलं होतं 2-3 तास. छान भिजल्यानंतर मस्त कलर आलेला आहे, ते दूध टाकायचं आहे आणि याला लगेचच झाकण लावून एखादी जड वस्तू यावर ठेवायचं आहे आणि सुरुवातीचे 5 मिनटं आपल्याला हे हाय फ्लेमवर आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीचे फक्त 5 मिनटं हाय फ्लेमवर आणि त्यानंतरचे 20 ते 25 मिनटं आपल्याला तवा ठेवायचा आहे खाली आणि त्या तवा ठेवून 20 ते 25 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीचं तवा गरम होईपर्यंत मी 1-2 मिनटं हाय फ्लेम ठेवलेली आहे आणि त्यानंतर लगेचच तवा गरम झाला की अगदी स्लो फ्लेम करून 25 मिनटं आपल्याला याला स्लो फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. मस्त असं दम देऊन घ्यायचं आहे. तर 25 मिनटं दम दिला होता. त्यानंतर ना मी पुन्हा 15 मिनटं त्याला तसंच गॅसवरनं उतरवून बाजूला ठेवलं होतं, उघडलं नव्हतं. तर आता उघडून बघूयात आपण. तर मस्त भात पण बघू शकता अगदी मोकळा फडफडीत झालेला आहे मस्त. आणि चिकनचे पीसेस पण बघूयात, खूप गरम आहे भांडं, खूप वाफा येतात. तर चिकन पण आपण बघूयात की ते कसं शिजलेलं आहे. तर चिकनचा एक पीस मी तुम्हाला दाखवते, अगदी पटकीने ते कट होतं आहे, इतकं मस्त झालेली आहे ही बिर्याणी. चवीला अफलातून होते, इतकी भन्नाट होते ना. एकदा ही बिर्याणी ट्राय करणं आहे ना खूप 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 मस्त आहे. चिकन मस्त शिजलेलं आहे, मऊ शिजलेलं आहे. आता हे आपण लगेचच मस्त वाढून घेऊयात. तर इथं आपलं मस्त गरमागरम चिकन तयार झालेलं आहे, चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने चिकन बिर्याणी जरूर करून बघा, नेहमी तुम्ही हीच पद्धत वापराल. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.